नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाडळी केसे, तालुका कराड येथील बालाजीनगर या वसाहतीमध्ये, या विभागामध्ये नेहरू युवा मंडळ या मंडळाची स्थापना 2001 साली विविध कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाची स्थापना केली. नेहरू युवा मंडळाच्या स्थापनेपासूनच मंडळाचे ध्येय आणि धोरणं हे उराशी बाळगून युवकांनी या मंडळाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. प्रतिवर्षी विविध महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणं, त्याचबरोबर गणेशोत्सव साजरा करणं, या गणेशोत्सव काळामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून, प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवून या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून एक नवा आदर्श घालून देण्याचं काम या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करून या ज्येष्ठ मंडळींनी केलेलं आहे. या मंडळाच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष रक्तदान शिबिराच्या संकल्पनेचे कार्यक्रम असतील किंवा नेत्र तपासणी अशा पद्धतीची सामाजिक बांधिलकी जपणारे जे उपक्रम आहेत ते हे मंडळाच्या माध्यमातून राबवलेले आहेत. त्याचबरोबर छोटे कार्यकर्ते हे आपल्या कलाकृतीतून समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी विविध छोट्याशा नाटिकेतून किंबहुना प्रबोधनात्मक छोट्याशा संगीत खुर्च्या असतील किंबहुना त्याचबरोबर डान्स स्पर्धा असतील, अशा छोट्याशा प्रबोधनात्मक मनोरंजनात्मक कार्यक्रमातनं प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी छोटे कार्यकर्ते, बालकलाकार हे वरिष्ठांच्या आणि युवकांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. सातत्यानं जवळपास 25 वर्ष ही अविरत सामाजिक बांधिलकी या मंडळातून जपलेली आहे. चालू वर्षी अतिशय उत्साही वातावरणामध्ये आज 4 दिवसापूर्वी गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि अतिशय समाधानाच्या आणि उत्साही वातावरणामध्ये हा गणेश उत्सव सुरू आहे. मी तिरंगा रक्षकच्या माध्यमातून आपणाला सांगू इच्छितो, यावर्षी ही बालाजी या संकल्पनेतून ही कलाकृती, ही मूर्ती बसवण्याचं काम या मंडळानं केलेलं आहे. विशेषतः कार्यकर्ते सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येकजण या ठिकाणी काम करत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन, महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार याला आळा बसण्यासाठी किंवा याबद्दलचं प्रबोधन होण्यासाठी युवकांनी कंबर कसले असून अतिशय प्रामाणिकपणे आणि उत्साहानं कार्यकर्ते अशा पद्धतीचं मार्गदर्शन होईल असे कार्यक्रम राबवत आहेत. यावर्षी त्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि इतरही कार्यक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे. तिरंगा रक्षकसाठी विश्वास मोहिते, कराड, सातारा.